नमस्कार. घाईच्या वेळी काहीतरी पौष्टिक आणि चविष्ट खायचं असेल तर ब्रेड ऑमलेट हा उत्तम पर्याय आहे. पण आज मी तुम्हाला नेहमीचं ब्रेड ऑमलेट न बनवता एका वेगळ्या पद्धतीने कढईत ब्रेड आमलेट करून दाखवणार आहे. अगदी झटपट 5 मिनिटात होणार आहे ब्रेड ऑमलेट. कसं करायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड ऑमलेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांद्याचे स्लाईस, टोमॅटोचे स्लाईस, सिमला मिरचीचे स्लाईस, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि 2 अंडी.
मी इथे ब्रेडला लावण्यासाठी व्हेज मेयोनीज सॉस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही सॉस घेऊ शकता किंवा हिरवी चटणीही वापरू शकता.
आणि मी इथे चिली फ्लेक्स घेतले आहे. तुम्ही मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. आणि आपल्याला इथे लागणार आहे मिरी पावडर. इथे अमूल बटर वापरणार आहे, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. आणि आपल्याला यासाठी मीठ सुद्धा लागणार आहे. मी इथे 4 मल्टीग्रेन ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही ब्राऊन ब्रेड किंवा व्हाईट ब्रेड सुद्धा घेऊ शकता.
आता एका तव्यावर थोडंसं बटर टाकूया आणि तव्यावर पसरून घेऊया. आता याच्यावर ब्रेडचे स्लाइस ठेवूया.
आता हे ब्रेड आपण दोन्ही बाजूने चांगले लाल होईपर्यंत बटर लावून भाजून घेऊया. ब्रेडच्या दोन्ही पण बाजू चांगल्या लाल झालेल्या आहेत.
आता हे ब्रेड आपण एका डिशमध्ये काढून ठेवूया. सगळे ब्रेड मी एका डिशमध्ये काढून घेतले आहे. आता मी इथे एक छोटी कढाई घेतलेली आहे, अंड्याला छान गोल आकार यावा म्हणून. तुम्ही तव्यावर सुद्धा हे ऑमलेट करून घेऊ शकता.
आता याच्यामध्ये थोडंसं बटर घालूया
आणि त्याच्यावर आता कांद्याचे स्लाइस घालूया, टोमॅटोचे स्लाइस घालूया आणि सिमला मिरचीचे स्लाइस घालूया. थोडीशी मिरे पावडर घालूया, थोडीशी चिली फ्लेक्स टाकूया, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता याच्यावर एक अंडं फोडून घालूया. थोडंसं असं व्यवस्थित पसरवून घेऊया आणि आता वरून थोडीशी मिरे पावडर टाकूया, थोडेसे चिली फ्लेक्स टाकूया आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि मंद गॅसवर 2 मिनिटांनंतर आता आपण हे अंड पलटवून घेऊया.
तव्यावर अंड पसरतं म्हणून मी इथे छोट्या कढईचा वापर केलेला आहे.
आता हे अंड खालच्या बाजूने शिजवून घेऊया.
आता एका ब्रेडच्या स्लाइसला मेयोनीज सॉस लावून घेऊया. चाकूने व्यवस्थित पसरवून घेऊया आणि आता याच्यावर हे अंड ठेवूया. थोडीशी चिली फ्लेक्स घालूया, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया.
आणि आता याच पद्धतीने मी आणखी एक ऑमलेट तयार करून घेणार आहे. बघा, अगदी टेस्टी, चविष्ट आणि अगदी झटपट होणारे हे ब्रेड ऑमलेट तयार झालेलं आहे. आता याच्यावर एक ब्रेडची स्लाइस ठेवूया आणि हे ब्रेड ऑमलेट आता खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट होणार आहे ब्रेड ऑमलेट, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही ब्रेड ऑमलेट करण्याची वेगळी पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.